निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.
नुकत्याच उद्घाटन झालेल्या चंदननगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत गुरुवारी दुपारी धाडसी दरोड्याची घटना घडली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आजच चंदननगर पोलीस ठाण्याच्या नवीन इमारतीचे उद्घाटन पार पडले असताना काही वेळानंतरच आशापुरा ज्वेलर्स या सराफ दुकानावर तिघांनी दरोडा टाकून सोन्याचे दागिने लंपास केले. मिळालेल्या माहितीनुसार दुपारच्या सुमारास तिघे तरुण दुचाकीवरून आशापुरा ज्वेलर्स येथे आले. त्यांनी सराफा व्यावसायिकाला धमकावत जवळपास तीन ग्रॅम सोन्याचे दागिने चोरून नेले. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली आहे. घटनेनंतर चंदननगर पोलीस ठाण्यासह पोलीस पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेचे पथक घटनास्थळी दाखल झाले असून सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे आरोपींचा शोध सुरू आहे. पोलीस तपासात दरोडेखोरांची ओळख पटवण्याचा प्रयत्न सुरू आहे.
निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.